इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC, TBC, इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government Certificate in Computer Typing Basic Course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. श्री दत्त पावनभूमी नृसिंहवाडीमध्ये शेडशाळ केंद्रांतर्गत सांस्कृतिक स्पर्धा विद्यामंदिर नृसिंहवाडीच्या प्रांगणात नुकत्याच उत्साहात पार पडल्या. सर्वप्रथम सकाळच्या सत्रात सांस्कृतिक स्पर्धांचा उद्घाटन समारंभ सरपंच मंगल कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री दत्त देवस्थान समितीचे अध्यक्ष व तंटामुक्त समितीचे अध्यक्ष संतोष खोंबारे, शिक्षण विस्तार अधिकारी NV Patil, Datta हायस्कूलचे मुख्याध्यापक वाडेकर सर हे उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व स्वागत केंद्रप्रमुख संदीप कांबळे यांनी केलं. तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा मनीषा खोचरे, उपाध्यक्ष सुशांत गवळी व उपस्थित सदस्य यांनी सर्व उपस्थित पाहुण्यांचं स्वागत केलं. उद्घाटन प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य तानाजी निकम व पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या स्पर्धा दरम्यान समूहगीत, समूहनृत्य, नाट्यीकरण, कथाकथन, प्रश्नमंजुषा अशा लहान व मोठ्या गटातील स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न झाल्या. यामध्ये गणेशवाडी माळ व नृसिंहवाडी शाळेने आपला विशेष दबदबा मिळवला. सायंकाळी बक्षीस वितरण समारंभ माननीय डॉक्टर किरण अनुजे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. याप्रसंगी पंचायत समितीचे माजी सभापती मल्लप्पा चौगुले, सागर मोरबाळे, रिसबूड इंजिनियर तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत सर्व विजेत्यांना बक्षीस वाटप करण्यात आलं. स्पर्धा संपन्न करण्यासाठी सर्व शाळांचे मुख्याध्यापक, केंद्रातील सर्व शिक्षक यांनी मोलाचं सहकार्य केलं. सदरच्या स्पर्धा पार पाडत असताना ग्रामपंचायत नृसिंहवाडीचे उपसरपंच अमोल विभूते पुजारी, डॉक्टर किरण अनुजे, गुरुदास खोचरे, राजेंद्र येळगुडे, श्री दत्त हायस्कूल, ग्रामपंचायत नरसिंहवाडी व शाळा व्यवस्थापन समिती व पालक यांनी उत्तम सहकार्य केलं. तसेच शाळेतील अध्यापिका विजया पलंगे, अश्विनी कबुरे, मनीषा लठ्ठे, वैशाली पाटील, तुकाराम काळेल, मुख्याध्यापिका विजया पाटील आदींनी परिश्रम घेतले. आभार तुकाराम पाटील यांनी मानले, तर सूत्रसंचालन उदय गायकवाड यांनी केलं.